हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि बघा, मी इथे छान अशी पातळ कडक बाजरीची भाकरी बनवत आहे आणि आपण बनवणार आहोत इथे छान असं कारळ्याची चटणी. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा मीठ आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या 10-12. आणि इथे आपण घेणार आहोत कारळे. कारळे म्हणजेच खुरासणे, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. आणि आपण आता भाकर छान भाजून घेऊ. इथे मी तव्यावरून याच्यावर टाकले, आता गॅसवर छान अशी भाकर आपण भाजून घेणार आहोत. आणि आता भाकर भाजली की आपण कारळे भाजून चटणी करून घेऊ छान अशी. छान अशी कडक बाजरीची भाकरी आपण भाजून घेतली. आता आपण तवा गॅसवर ठेवू आणि आपण कारळे भाजून घेऊ. काळे तिळेही म्हणतात, खुरासणे म्हणतात, कारळे म्हणतात. तर आपण आता आता मी कारळे टाकले गरम तव्यावर. आता याला काय आपल्याला जास्त लय भाजायचे नाही, ते लय उडतात, तर स्लो गॅसवर थोडेसेच भाजायचेत आपल्याला. आता आपले भाजले काय आपण असे एक दोन यांना खाऊन बघायचे, चांगले खरपूस लागले तर मग आपण काढून घ्यायचे. तर आता माझे कारळे भाजलेत, मी काढून घेते आता मिक्सरच्या भांड्यात. आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले कारळे. आता आपण थोडंसं तेल टाकून आणि दुपारचा थोडासा फोडणीचा भात आहे तो आपण गरम करून घेऊ. तर बघा, एवढासा फोडणीचा भात आहे आपण गरम करून घेऊ. छान असा तेलात मिक्स करून फ्राय करून घेऊ. आता आपण गरम करून घेतला भात आणि गॅस घालून घेतला, बंद केला. आता आपण चटणी वाटून घेऊ. तर बघू शकता इथे छान अशी खमंग मी कारळ्याची चटणी वाटून घेतली आहे. आणि आता आपण छान असं तेल टाकून खाऊ. तर कोणाकोणाला आवडली माझी कारळ्याच्या चटणीची रेसिपी आणि भाकर रेसिपी अशी काही नाही आहे, सगळेच बनवतात, पण आमच्याकडे अशा पद्धतीने बनवतात. आणि मी छान अशी बाजरीची भाकर पण केली. तर या सर्वांनी जेवायला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.